प्रतापराव विश्वासराव एकत्रच घराच्या बाहेर येतील हे वाटलं. कॅप्टन होणं हा वन ऑफ the highlight होता माझ्या पूर्ण या जर्नीचा वीक. आणि मला कळलं होतं की चौथ्या आठवड्यात मी दिसलो नाहीये माझा गेम, आणि तो मुद्दा इतका पपलू होता ना माझ्यासाठी, तो बालिश होतोय म्हणून मी बालिश होणं मला पटलं.
नमस्कार, मी सतीश केंगार. बिग बॉस मराठीच्या घराच्या पाचव्या आठवड्यात आयुष घरातून बाहेर पडला आहे. एकंदरीत त्याचा घरातला हा प्रवास कसा होता हे आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. आयुष, आयुष आपल्यासोबत आहे. आयुष, Saamana ऑनलाईन तुझं स्वागत आहे. पहिला तर मला तुला विचारायचं, तू कसा आहेस? मला माहिती आहे तुला खूप लोकांनी हे विचारलंय, पण एक कसा आहेस तू आम्हाला सांग, कर्टसी म्हणून तरी आम्हाला तू सांग.
पण मला खरंच खूप आवडतंय की जी काळजी किंवा जे प्रेम मी पहिल्याच प्रश्नात ते देताना, त्यामुळे मलाच तो प्रश्न ऐकून एक तर बरं वाटतं की यार खरंच काळजी आहे लोकांना, आणि मी खरंच बरा होतोय, लवकरच बरा होईल. रिकव्हरीच्या खूप जवळ आहे आणि आता बाहेर आल्यामुळे स्पीड पण वाढलाय. घरी आईला भेटलोय, बाबांना भेटलोय, घरचं खातोय, त्यामुळे लवकरच बरा होईल.
एकंदरीत पाच आठवड्यांचा तुझा बिग बॉसच्या घरातील प्रवास कसा होता थोडक्यात आम्हाला सांग.
खूप शिकवून जाणारा होता, काहीच माझ्याकडून हिरावून न घेणारा होता. माझी पर्सनॅलिटी अशीच आहे हे मला सांगणारा होता आणि पुढच्या आयुष्यासाठी खूप स्ट्रेंथ देणारा होता, नवीन मित्र देणारा होता, नवीन अनुभव देणारा होता आणि नशिबात होता.
बिग बॉसच्या घरात एकंदरीत तुला खूप चांगले मित्र मिळाले, फनी मित्र मिळाले. तुमचं एक सुरुवातीला दोन आठवडे आम्हाला काकासाहेब, मामासाहेब, ती एक जी तुमची फनी साईड साईड होती प्रतापराव वगैरे, ते आम्हाला पाहायला मिळालं.
<laughs> प्रतापराव
पण फक्त ते दोन आठवड्यात आम्हाला पाहायला मिळालं. ते ऍक्च्युली चांगलं होतं. तुम्ही पुढे ते कंटिन्यू का नाही केलं?
ऍक्च्युली कॅप्टन झाल्यावर ना आपल्याला तसा वेळ मिळत नाही मित्रांसोबत घालवायला. कॅप्टन झाल्यावर जरा सिच्युएशन ट्रिकी होऊन जाते, जरा काम वाढतं, सगळीकडे पळावं लागतं. आणि जर आपल्या घरातले सदस्य जर तुम्ही पाहिले तर ते कॅप्टनला त्रास देण्यासाठी तयारच असतात, नॉर्मल नॉर्मल रुल्स ब्रेक करत असतात. त्यामुळे कॅप्टन्सी नंतर मला असं जरा वाटलं कॅप्टन्सी नंतर की आता वेळ देता येत नाही मित्रांना, आणि तिथे कुठेतरी ते कमी झालं आणि त्यानंतर मग माझा प्रॉब्लेम झाला आणि मग मला उठताच येत नव्हतं. सो त्याच्यानंतर मग स्कोप नव्हता, पण तरी एंड एंडला आम्ही प्रयत्न केला पुन्हा एकदा प्रतापराव विश्वासराव यांना जागा करायचा, आणि प्रतापराव विश्वासराव एकत्रच घराच्या बाहेर येतील हे वाटलं नव्हतं, पण ते दोघेही त्यांच्या तलवारी घेऊन एकत्र घराच्या बाहेर आले.
तुला असं वाटतं की कॅप्टन्सी तुझ्यावरती उलटली, तू कॅप्टन झाला नसतास तर तुझा गेम ऍक्च्युली चांगला होता, सगळे तुला लाईक करत होते, पण कॅप्टन्सी जेव्हा तुला मिळाली त्याच्यानंतरच कुठे ना कुठे घरामध्ये थोडाफार बदल झाला, तुझ्या प्रती लोकांचं मत चेंज झालं, असं तुला वाटतं का?
हम्म नाही यार, मला कॅप्टन्सी ही खूप मोठी अचिव्हमेंट वाटते. ज्या लोकांचं मत चेंज झालं किंवा ज्या लोकांना असं वाटतंय की माझी कॅप्टन्सी चांगली नव्हती, ते अजूनही कॅप्टन होऊ शकत नाही. दुसऱ्या आठवड्यात कॅप्टन झालो होतो, आता सहावा आठवडा आलाय तरी शक्य नाहीये. दोन आठवडे तर कॅप्टनच नाही झालं. तो कॅप्टन होणं कठीण आहे, ती एक अचिव्हमेंट आहे आणि मी ती अशी माझ्या छातीवर घेऊन फिरणार आहे फिनालेपर्यंत की माझ्यासारखा कॅप्टन होऊन दाखवा आणि मग बोला. सो कॅप्टन कूल हे जे मी स्वतःला टॅग करतोय हे मी खूप प्राऊडली करतोय आणि कॅप्टन होणं हा वन ऑफ the highlight होता माझ्या पूर्ण या जर्नीचा.
ऍक्च्युली बिग चौथा आठवडा तुझ्या आणि ओंकारसाठी एकदम इमोशनल आठवडा होता.
हम्म, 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 हम्म.
त्यावेळेला तू त्याला नॉमिनेट केलं.
हम्म.
मागच्या आठवडा मी त्याला त्याचा इंटरव्ह्यू केला, त्याने थोडी त्याच्यावरती नाराजी व्यक्त केली की टोळीचे सदस्य असतानाही किंवा इतर ऑप्शन असतानाही, तू त्याचा मित्र असतानाही त्याला नॉमिनेट का केलंस?
हा. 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 हा.
मित्र आहेस तू, ठीक आहे, तू वेगळा एक मार्ग काढू शकला असता, इतर कोणाला तरी नॉमिनेट करू शकला असतास, पण तू ओंकारलाच नॉमिनेट करायचं काय ठरवलंस?
करेक्ट. हा. मी एक गोष्ट डिसाईड करून गेलो होतो की मी इथे खरं वागणार, मी सगळं खरं करणार. जे बिग बॉस बोलतायत ते माझ्यासाठी या ते काय म्हणतात काळ्या दगडावरची रेघ असेल. पाचव्या आठवड्यात मी स्वतःला नॉमिनेट होण्यापासून पण नाही थांबवू शकलो, कारण निकष होता की गेम कोणाचा वीक आणि मला कळलं होतं की चौथ्या आठवड्यात मी दिसलो नाहीये, माझा गेम वीक आहे, मी टास्क परफॉर्म नाही करू शकलोय. सो जर मी स्वतःला स्पेअर नाही केलं त्या निकषांपासून किंवा क्रायटेरियापासून <coughs> तर मी ओंकारला का स्पेअर करेन? आणि त्याच्याशी मी नॉमिनेट केल्या केल्या जाऊन मॅन टू मॅन त्याला जाऊन सांगितलं, डिस्कशन केलं की भाई मला तू वीक वाटत होतास म्हणून मी तुला नॉमिनेट केलं, तू या डिसिजनला रिस्पेक्ट कर. आणि त्याला वाटत होतं की सचिनजींना करू शकलो असतो, पण म्हटलं हे तुझं मत आहे, माझं मत वेगळं आहे. <coughs> सॉरी. पण तेव्हा तो रागात होता, तेव्हा त्याने ते काही एक्सेप्ट नाही केलं. पण आठवड्याभराने तो आला, आम्ही बोललो, ते सगळं सॉर्ट झालं. आणि मला असं वाटतं मी नॉमिनेट केल्यावर जो ओंकार पेटला होता ना, फॉर्च्युनेटली तो एलिमिनेट झाला, वोट्स नाही मिळाले किंवा जो काही कल त्याच्या बाजूला नाही लागला, पण तो एक आठवडा जो ओंकार होता तो मला खूप आवडलेला, तो नॉमिनेट केल्यानंतर तो पेटलेला ओंकार. सो तो it happened for good.
तुझ्या कॅप्टन्सीच्या वेळेला एक प्रकरण घडलं होतं. विशालने तुझ्यावरती बॉडी वॉश चोरी केल्याचा आरोप केला होता.
हम्म.
त्याच्या आधी एक चावी चोरीचा आरोप झाला होता. त्यावेळेला तुम्ही अनशनला बसले होते असं म्हणू शकतो आपण. मग त्यावेळेला तू एक स्ट्रॉंग भूमिका काय नाही घेतली आणि त्यांनी ते बॉडी वॉश घेऊन नंतर फेकलंही होतं, खूप राडा केला होता.
हम्म.
भाऊच्या धक्क्यावरती हा मुद्दा हायलाईट झाला होता. त्यावेळेला पण तू एक म्हणतात ना की एक डामाडोल उत्तर दिला असं आम्हाला वाटलं. तू एक स्ट्रॉंग भूमिका घेऊ शकला असता, तू त्याचा मुद्दाही बनू शकला असता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर तुला टोळी विरोधात खेळायचं नव्हतं की कसली वेगळी भीती होती तुला की एकदा विशालच्या आपण अगेन्स्ट गेलो तर संपूर्ण टोळी आपल्या अगेन्स्ट जाऊ शकते? त्या गेमच्या अनुषंगाने तू विचार केला होतास का? काय होतं
मला कळलं होतं की हे लोक मला ट्रिगर करण्यासाठी हे करतात. त्यांचा एक राग होता, कारण त्यांचं जेवणाची ड्युटी बंद केली होती ज्यांनी चावी चोरली त्यांच्यासाठी. आणि तो मुद्दा इतका पपलू होता ना माझ्यासाठी की जर कोणी म्हणते की अरे हा बॉडी वॉश माझा आहे, हा कॅप्टनच्या रूम मध्ये काय करतोय, तर एक तर बॉडी वॉशची बॉटल फक्त एक बनत नाही, अनेक तशा बॉटल बाथरूम मध्ये होत्या. एक मेल बाथरूम मध्ये एक वर ठेवली, बेसिन मध्ये एक ठेवली होती, आणि अशा अनेक बॉटल होत्या. बिग बॉस कडनं यायच्या, काही लोक स्वतः घेऊन यायचे. त्यात ते क्लेम करणं एकतर बालिशपणा होता. मी बालिश भांडणं करू शकत नाही हे माझं क्लिअर होतं की ही बॉटल मी चोरून इथे का ठेवली. बिग बॉस मध्ये बॉडी वॉश टनने फ्री येतात, संतूर स्पॉन्सर आहेत आमचे, संतूर हॅम्पर देतं, त्यात शंभर साबण, एक बॉडी वॉश, हँड वॉश, म्हणजे त्या घरात जेवणापेक्षा जास्त बॉडी वॉश येतात, वेगवेगळ्या प्रकारचे बॉडी वॉश.
त्या घरात सगळ्यांनाच कळलं होतं की इथे कोण येऊन बॉडी वॉश का चोरेल, आणि बॉडी वॉश जर फ्रीमध्ये मिळतात आपल्याला तर का एकमेकांचे बॉडी वॉश कोण चोरणार. आणि त्यात पाचशे रुपयाच्या बॉडी वॉशला नऊशे रुपयाचं बनवून सांगितलं, तिकडेच मला कळलं होतं की भाई हा असं का करतोय. आणि मी अशा बालिश मुद्द्यामध्ये मी हे नाही बोलू शकत की माझी बॉडी वॉशची बॉटल का फेकली. तो बालिश होतोय म्हणून मी बालिश होणं मला पटलं नाही. आणि त्याला मी जेव्हा म्हटलं की अरे बाबा ही माझी बॉडी वॉशची बॉटल तुला माहिती आहे, इव्हन राकेश पण बोलले की अरे पहिल्या दिवशीच त्याने ठेवली होती, मी त्याला ठेवताना बघितलं होतं. तेव्हा तो माझ्याकडे आला आणि मला बोलला अरे आयुष देख भाई, माझा काही प्रॉब्लेम नाही, आपण हाफ हाफ पण वापरू शकलो असतो आणि हे तुझीच आहे. मी फक्त तो राग काढवतो जेव्हा तुम्ही जेवणाची ड्युटी बंद केली आहे.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की तो फक्त दिसण्यासाठी असं करत होतास,
करेक्ट, की हा कसा ट्रिगर होईल हा माणूस. आणि मी बा अशा मुद्द्याने कसं कोण ट्रिगर होईल रे की ही माझी चोरली आणि कॅप्टन्स रूम मध्ये ठेवली. तशा चार घरी होत्या आणि जर संपले असते तर आठवड्याला अजून चार आले असते. ती गोष्ट का चोरेल कोण? म्हणजे तू बिग बॉसच्या घरात जाऊन माईक चोरशील का? का कोण चोरेल का? प्रत्येकाचं आपापलं माईक त्याच्यावर नाव असतं, तर का कोण माईक चोरेल? ती अशी गोष्ट होती. ते जर कुठला असा मुद्दा त्यांनी आणला असता ना की कोणाचा तरी भाई ह्याचं राशन मधलं हे चोरलं, जे राकेशनी केलं, जे मला चुकीचं वाटलं, मी राकेशला बोललो. जेव्हा अंडी चोरली, अंडी चोरणं मला नाही पटत. ते लोक बिग बॉस बघून आले, हिंदी बिग बॉस मध्ये लोक अंडी चोरत असतील, त्यांना ते बरोबर वाटत असेल, मला नाही वाटत. बिग बॉसला किंवा रितेश सरांना पण ते किरकोळ वाटलं, पण ते त्यांचं मत होतं ना, माझं माझं मत आहे, ते त्यांचं मत आहे, ते चुकीचं नाही आहे आणि मी माझ्या जागी चुकीचं नाही आहे. सो मला ते चुकीचं वाटलं. कॅप्टन म्हणून माझा हा निर्णय होता की त्यांच्यासाठी कोण ड्युटी करणार नाही. आणि तेव्हा ते म्हणत होते की अरे हे किती इनह्युमन आहे, माणुसकी कुठे आहे. आणि आता ते म्हणतात की आता मी कोण झोपलं तर तोंडावर पाणी फेकेन, त्या चादरी स्विमिंग पूल मध्ये टाकेन, थाळी वाजवीन.
म्हणजे वेळेसोबत भूमिका बदलली असं तुला वाटतंय.
करेक्ट. आणि मी तसा नाही. मी आत्ता कॅप्टन्सीला काय बोललो, मी जसा होतो, जो माझा अप्रोच होता, तुम्ही त्याच्यामुळे मला नॉमिनेट केलं, पण जरी परत मी कॅप्टन झालो तरी मी तसाच राहीन, मी तेच करेन, कारण तो मी आहे. मी पाणी नाही फेकणार, तो मी नाहीये, मी तसं नाही करत, मी तेच करेन जे मी आधी केलं होतं. तुम्ही त्याच्याहून बेटर कॅप्टन होऊन दाखवा. फेकणार आता पाणी, मग होऊन दाखवा कॅप्टन. मला नाही व्हायचं कॅप्टन, तुम्हाला व्हायचं ना तोंडावर पाणी फेकायचं, मग होऊन दाखवा आणि ते करून दाखवा.
राकेश बापट बद्दल काय सांगशील?
मला पहिले तीन आठवडे खूप वाटलं की खूप चांगली पर्सनॅलिटी आहे, इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी आहे, पण त्याच्यानंतर शेवटचे दोन आठवडे एकदमच विचित्र स्वभाव, एकदमच विचित्र स्विच. त्यांचा स्वभाव गेमसाठी कदाचित चांगला असेल, त्यांच्यासाठी ते चांगलं असेल, मला नाही आवडलं पर्सनली. त्यांच्यासाठी कदाचित ते वर्क होत असेल, पण एक माणूस पहिले तीन आठवडे वेगळा असतो आणि नंतर दोन आठवडे वेगळा असतो. का? कारण तो दिसत नाहीये. तर मला असं वाटतं की कुठेतरी तो माणूस खोटा वागतोय. एकतर आधीचं खोटं होतं किंवा आत्ताचं खोटं आहे, तर कुठलं तरी खोटं नाही, इतका ड्रास्टिक चेंज नाही होऊ शकत. जो माणूस रुचिता प्रत्येक टास्क खराब करते ह्यावर चिडत होता, तो येऊन टास्क खराब करतोय, हे कसं काय बरोबर असू शकतं? सो हे मला पटत नाही. येऊन ओरडत होते की अरे रुचिता यार कुठला तरी टास्क कम्प्लीट कर, आणि मग स्वतः काय करतायत, गाजरवर फेकतायत, दात तोडतायत, नाही कम्प्लीट करतायत. त्यामुळे मला नाही पटत मला अशी लोक.
आता तुझ्या जिव्हाळ्याच्या विषयाकडे वळतो, तन्वीकडे. <laughs> ऍक्च्युली तुमचं एक अं, वेगळं नातं आम्हाला घरात पाहायला मिळालं.
हम्म.
असं आपण म्हणू शकतो की मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे नेमकं काय होतं ना?
हो. नातं, see we are good friends आणि आम्ही गुड फ्रेंड्सच राहू. ते मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे नव्हतं, ती मैत्रीच होती, खूप चांगली मैत्री होती. पण कधी कधी मैत्रीचं एक इंटेन्सिटी असते, ती वेगळी होती. तिची एक एनर्जी होती मैत्रीला घेऊन, तेवढी माझी नव्हती. तिचे पहिले मित्र होते ते, ते नाही त्यांच्याशी पटलं, तुटलं. त्याच्याकडे तिच्याकडे एनर्जी जी होती सगळी ती पूर्ण डिरेक्ट चॅनलाइज माझ्याकडे होत होती आणि माझी चार पाच लोकांमध्ये डिवाइड होती. त्याच्यामुळे माझी इंटेन्सिटी एवढी होती आणि तिची एवढी होती, ज्याच्यामुळे ती एवढी हर्ट झाली, तिला एवढं रडायला आलं. आणि ते सगळं मला त्याचं खूप वाईट वाटलं की एकतर मला इंटेन्सिटी कळली नाही आणि दुसरं की तिला माझ्यामुळे रड-, रडावं लागतंय. या गोष्टीचं मला हर्ट झालं. त्याच्यामुळे मी तिला सॉरी म्हटलं आणि मला परत हर्ट नाही करायचंय म्हणून मी ते पाऊल मागे घेतलं की बाबा तुझ्या एक्सपेक्टेशन मी पूर्ण नाही करू शकत, माझी ती इंटेन्सिटी नाहीये मैत्री. त्याच्यामुळे ते पाऊल मागे घेतलं की आता नाहीच आहे म्हणजे हर्ट नाही होणार. तो ते गुड फ्रेंड्स होते आणि गुड फ्रेंड्सच राहतील आणि ते गुड फ्रेंड्सनेच आता असा पाय मागे घेतलाय.
हा शेवटचा प्रश्न आहे की टॉप फाय मध्ये तू कोणाला बघतोयस आणि तुझ्यामते कोणी हा सीझन जिंकला पाहिजे?
फॉर शुअर मी तन्वी आणि प्राजक्ताला बघतोय. त्याच्यानंतर मी जो गेम त्यांच्यासाठी वर्क होतोय तो कदाचित ऑडियन्सला जर आवडला तर राकेश आणि विशालला आणि सागर दादाला.
आयुष, thank you आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you so much.